ठिकठिकाणी आम्ही उद्योगाच्या माध्यमातून रोजगार वाढवतो आहोत. इथून जवळच धरमतर खाडीच्या परिसरामध्ये धेरंड वगैरे गावात टाटा उद्योग समूहानं फार मोठी जमीन त्यांच्या विद्युत केंद्रासाठी म्हणून घेऊन ठेवली होती. अनेक वर्ष झाली, परंतु ती जमीन वापरली नाही, उद्योग तिथे आला नाही. आम्ही टाटांकडे चौकशी केली. टाटा म्हणाले, सध्या विजेचं क्षेत्र हे अडचणीतून जात आहे, एवढ्या लवकर काही आम्ही हा प्रकल्प आणू शकत नाही. तेव्हा आम्ही निर्णय घेतला, ही जमीन अशी मोकळी न ठेवता ती आम्हाला द्या परत. तुम्हाला जेव्हा नवा विद्युत प्रकल्प करायचा असेल त्यावेळेला नव्यानं जमीन देऊ, पण आता आम्हाला रोजगारासाठी कारखाने स्थापन करायचे आहेत. ती जमीन आम्ही टाटांकडून परत मिळवली आणि त्या ठिकाणी आता उद्योग येत आहेत. आम्ही अलीकडेच चीनमधल्या हळसुंग कंपनी बरोबर एक करार केलेला आणि एक पेपर मिल त्या ठिकाणी येते. UPL ही एक मोठी कंपनी असून ती त्या ठिकाणी येते. एका कंपनीमध्ये 3000 आणि दुसऱ्या कंपनीमध्ये 6000 एवढे नवे रोजगार तयार होणार आहेत. हा निर्णय आम्ही घेतला. अडकून पडलेली औद्योगिक जमीन उद्योगांसाठी खुली करून घेतली आणि त्या ठिकाणी उद्योगाच्या माध्यमातून ह्या परिसरातल्या, ह्या तालुक्यातल्या बेरोजगार युवकांना नोकऱ्या मिळाव्यात हा मार्ग आम्ही तयार करून दिलेला आहे. असे अनेक प्रयत्न करत आहोत आणि समोरच्या बाजूला केवळ शिवीगाळ करणं, केवळ मोदी सरकारला त्यांचा द्वेष करणं एवढाच कार्यक्रम असलेले विरोधक बेछूट असे आरोप करतायत आणि खोटी खोटी स्वप्न दाखवतायत. त्यांची स्वप्न काही पुरी होणार नाहीत. कशी होणार? ज्या भ्रष्टाचाऱ्यांना आपण 2014 मध्ये घालून दिलं, हकालपट्टी केली, त्यांच्या ताब्यात परत ह्या तिजोरीच्या चाव्या द्यायच्या का? महाराष्ट्र ताब्यात त्यांच्या द्यायचा का? हा प्रश्न जेव्हा येतो तेव्हा महाराष्ट्राची सुज्ञ जनता यांच्या वाट्याला परत जाणार नाही. काय केलं तटकरेंनी? आश्चर्य वाटतं की त्यांनी सिंचनाचं खातं त्यांच्याकडे आलं. त्याच्या आधी ते अजित पवारांकडे होते, त्यांचे मित्र गुरु. त्यांनी जेव्हा घोटाळा केला हे समोर आलं तेव्हा त्यांना राजीनामा द्यावा लागला अजित पवारांना आणि त्या खुर्चीवर अजित पवारांनी आपले घनिष्ठ मित्र, विश्वासू सहकारी सुनील तटकरेंना बसवलं. पण ह्या चिरंजीवांनी सुद्धा दिवे पाजळले आणि मग सिंचनातून फक्त पैसे खर्च होतात, सिंचन वाढत नाही हे लक्षात आल्यावर अनेक जाणकारांनी, तज्ज्ञांनी आरोप केले, हे पैसे जातात कुठे, जिरतात कुठे. तेव्हा पृथ्वीबाबा पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना त्यांनी चौकशी नेमली. चौकशीचा जो अहवाल आला त्यामध्ये दाखवलं की मागच्या 10 वर्षामध्ये 70,000 कोटी रुपये सिंचनावर खर्च झाले. सिंचन किती वाढलं? सिंचन वाढलंच नाही. 0.1 म्हणजे 1% पण नाही, 1 टक्क्याचा 10वा भाग एवढी सिंचनामध्ये वाढ झाली. मग 70,000 कोटी कुठे गेले? म्हणून त्याची चौकशी सुरू झाली. आता त्याच्यावर फौजदारी खटले घातलेले आहेत, हायकोर्टामध्ये प्रकरण आहे, तारखा पडतायत. मला माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की ही पुढची तारीख जेव्हा येईल तेव्हा सुनील तटकरेंना तुरुंगाच्या आड जाण्यापासून कोणी थांबवू शकणार नाही. एवढं मोठं पाप केलं आणि त्यामुळेच महाराष्ट्रामध्ये एक दुर्दैवी घटना घडलेली आपल्या कानावर येते. शेतकरी आत्महत्या करतात. शेतकरी आत्महत्या करतात कारण त्यांच्या शेतीला पाणी मिळत नाही. सिंचनाचे पैसे असे गडप करणारे राष्ट्रवादीचे नेते, त्या पैशातून जर सिंचन वाढलं असतं तर आमच्या शेतकऱ्यांना आत्महत्येची पाळी आली नसती. पण हे पैसे गडप केल्यामुळे आज शेतकरी आत्महत्या करतोय. ह्या आत्महत्येचं पाप सुनील तटकरे, अजित पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या डोक्यावर आहे. त्याचा जाब त्यांना द्यावा लागला म्हणून मागच्या निवडणुकीमध्ये त्यांची हकालपट्टी झाली, तेव्हा त्यांना पुन्हा संधी नाही. बरं, हे आम्ही सांगतो असं नाही, त्यांचे परममित्र भाई जयंत पाटील हेच सांगतात. ते त्यांनीच दाखवून दिलं, त्यांनी पुस्तिका छापली, आपल्याला माहिती आहे. 72,000 कोटींचा घोटाळा, 800 एकर जमीन तटकरे कुटुंबियांनी हडप केली आहे आणि 100 कंपन्या काढल्या, हे सगळं समोर आलेलं आहे. अशा तटकरेंच्या आता मांडीला मांडी भाई जयंत पाटील कसे लावून बसू शकतात मला कळत नाही. मी एक छायाचित्र पाहिलं अलीकडच्या मीटिंग जेव्हा झाली इकडे alibag मध्ये शरद पवार साहेबांच्या उपस्थितीत आले. माननीय नितीनजी गडकरी आलेले आहेत, आपण त्यांचं स्वागत करूया. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जरा आपण पुष्पहार करूया का? बरं, आधी बोलतो. धन्यवाद. नितीन गडकरींचं साहेबांचं आगमन झालेलं आहे, मी जास्त वेळ घेणार नाही. परंतु एक मी छायाचित्र बघितलं, त्या सभेमध्ये माजी आमदार मधू ठाकूर आणि जयंत पाटील गुलू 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 बोलतानाचं ते चित्र होतं.
माझी आठवण जागी झाली, जयंत पाटलांनी किती काँग्रेसवर टीकेचे प्रहार केलेले आहेत आणि ते आज गुलगुलू गोष्टी करतायत. माझी आणखी आठवण जागी झाली, भाई जयंत पाटील यांचे पिताजी प्रभाकर पाटील यांच्या ते पावलावर पाऊल टाकून त्यांचा वारसा सांगत पुढे निघालेले आहेत. प्रभाकर पाटील यांची उभी हयात काँग्रेसला संपवण्यात गेली, काँग्रेसशी संघर्ष करण्यात गेलेली आहे. ते तर म्हणत असत की काँग्रेसला गाडून टाका, आणि त्यांचे हे चिरंजीव काँग्रेसला आज मिठी मारतायत. कशासाठी? मतांसाठी, सत्तेसाठी. सत्ता तर येणारच नाही, मतं तर मिळणार नाही, पण ह्या भ्रामक गोष्टीच्या मागे आज भाई जयंत पाटील लागलेले आहेत. हे खरोखर दुर्दैव आहे. त्यांनी त्यांचा शब्द आठवावा. त्यांनीच आदेश दिला होता जनतेला की सुनील तटकरे सारख्या भ्रष्ट माणसाला संपवून टाका. मला वाटतं raigad जिल्ह्याच्या जनतेनं, alibagच्या जनतेनं भाई जयंत पाटील या ज्येष्ठ नेत्याचा शब्द मानला पाहिजे आणि संपवून टाकली पाहिजे ही सत्ता. सगळ्यांना आज वाटतंय हे सगळं जे कडबोळं झालंय, ही खिचडी झालेली आहे, जे महागठबंधन झालेलं आहे, त्यांना असं वाटतंय की मोदी साहेबांचा पराभव झाला पाहिजे. अरे पराभव लढाईत होतो आणि लढायचं असेल तर उभं राहावं लागतं. निवडणुकीच्या लढाईत कोणीच उभं राहायला तयार नाही. ममता बॅनर्जीला वाटतं मोदीजींचा पराभव झाला पाहिजे, ती लढत नाही. मायावती म्हणते मोदी हरले पाहिजे, ती लढत नाही. अखिलेश यादव म्हणतो मोदी को हराना है, वो लढता नाही. शरद पवारांना वाटतं मोदी हरले पाहिजे, ते लढत नाहीत. राज ठाकरेंना वाटतं मोदींना हरवलं पाहिजे, तेही लढत नाहीत. आणि भाई जयंत पाटील म्हणतायत की मोदी हरले पाहिजे, तेही लढत नाहीत. अरे न लढता तुम्ही हरवणार कसं समोरच्या वीराला? म्हणजे स्वर्ग सगळ्यांना बघायचं आहे, पण मरायला कोणी तयार नाही. आता मेल्याशिवाय स्वर्ग कसा दिसणार? आणि म्हणून आधी लढायला तयार व्हा, तर कोणीतरी 1% तरी विश्वास ठेवेल. न लढता तुम आगे बढो मैं कपडे संभालता हूं, हे काही चालणार नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये आम्हाला प्रश्न विचारला जातो, शिवसेनेनं भारतीय जनता पक्षाशी युती का केली? तुमचे वाद होते, आमचे वाद होते, आम्ही लपवत नाही, परंतु ते विकासाला गती मिळावी म्हणून होते. आमचे काही आग्रह होते, कोणताही स्वार्थ नव्हता, कोणत्याही वैयक्तिक कामासाठी आम्ही भांडत नव्हतो.
शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी आणि अशाच काही प्रश्नांसाठी हे विकासाचे प्रश्न घेऊन शिवसेना उभी होती. परंतु जेव्हा देशाचा प्रश्न येतो तेव्हा मोदी साहेबांनी 5 वर्षामध्ये नितीन गडकरींसारखे त्यांचे खंदे सहकारी यांना बरोबर घेऊन देशाचा विकास केला. इतका चांगला विकास होत असताना त्यांना पुन्हा 5 वर्षाची मुदत दिलीच पाहिजे. त्यासाठी विकास हा एक मुद्दा आणि सुरक्षेचा मुद्दा. सुरक्षेसाठी आपण आज एकच नाव आहे आणि ते म्हणजे खंबीर नेते नरेंद्र मोदी. त्यांच्याखेरीज ही खिचडी जी आहे त्यांना सांगता येत नाही की त्यांचा नेता कोण, त्यांचा पंतप्रधान कोण हे सांगू शकत नाही, ते ओळखू शकत नाही. सगळ्यांच्या तोंडावर बुरखे घातलेले आहेत. तेव्हा ह्या बुरख्यातल्या लोकांवर विश्वास ठेवता येणार नाही. पाकिस्तानच्या छुप्या असोत किंवा उघड कारवाया झाल्या तर थेट पाकिस्तानमध्ये घुसून कारवाई करण्याचं सामर्थ्य नरेंद्र मोदी साहेबांनी दाखवलंय. ही कारवाई पुन्हा झाली पाहिजे. नव्हे, पाकिस्तानला अगदी मजबूत धडा शिकवा, नकाशावरून त्यांचं नाव मिटवा, हा शिवसेनेचा आग्रह आहे. आणि आम्ही म्हणून माननीय बाळासाहेबांनी आणि अटलजींनी जी हिंदुत्वाची घडी बसवली होती त्या हिंदुत्वाच्या आधारावर ही युती केलेली आहे. तिला पुढे नेण्यासाठी आपण सर्वजण एकत्र आलेलो आहोत. चांगल्या प्रकारे प्रगती होत आहे. तंत्रज्ञानाच्या बाबतीत सुद्धा आपण बघितलं की उपग्रह सुद्धा आपल्या देशानं पाडून टाकला, असे रॉकेट तयार केले. आपण चांद्रयान, गगनयान, मंगलयान इतकी झेप मारलेली आहे आणि चंद्रावर जाण्याची आपली तयारी आहे. माझ्याकडे फेसबुकवर एक चित्र आलं होतं आणि 2 ओळी होत्या. त्या शब्दांशी कदाचित आपण सहमत व्हाल किंवा न व्हाल, पण त्या भावना ती बरोबर आहे. काय म्हटलं त्याच्यामध्ये? अगर मोदी होंगे तो चांद पर तिरंगा होगा. जर मोदी असतील तर चंद्रावर तिरंगा फडकेल. अगर राहुल आ गए तो तिरंगे पे चांद हो जाएगा. असलं जर संकट येणार असेल तर अशा प्रकारच्या बिनभरवशाच्या लोकांवर विश्वास ठेवायला भारताची, महाराष्ट्राची आणि या अलिबागची सुद्धा जनता जराही तयार होणार नाही असा आत्मविश्वास व्यक्त करतो. अनंत गीते यांच्यासारख्या स्वच्छ हाताच्या, स्वच्छ चारित्र्याच्या नेत्याच्या मागे आपण खंबीरपणानं उभं राहावं. त्यांना या पूर्वीप्रमाणे या निवडणुकीमध्ये सुद्धा आणि या निवडणुकीत आणखी एक काम करायचं आहे, ते म्हणजे मतदान भरघोस झालं पाहिजे. सर्वांनी मतदान करा आणि प्रचंड बहुमताने गीतेंना निवडून द्या अशी विनंती करतो आणि 4 शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.